नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
महाराष्ट्र विकास केंद्र आहे, तरी सर्वांनी ती अशाच माध्यमातून ऐकावी, त्याचा आनंद आपण घ्यावा. माझ्या कविते मार्गदर्शन घेऊन ज्ञानविद्या, मार्गदर्शन घेऊन सार्थ होईया आपण जीवन, सार्थ होईया.
तुमचं सत्कार्याचा का माझ्या सत्कार्याचा हे आरोपण आहे. ह्या कागदात काय लिहिलंय त्याला किती दिवस महत्व आहे? तुमच्या हृदयात असलं तर तो सत्कार. आमच्या ज्ञानेश्वर 18व्या अध्यायात 1420 नंबरची ओळी, काय ओळी? ये हृदयीचे ते हृदयी घातले, कृष्णार्जुन द्वैत ठेवून अद्वैत केले. तसं तुम्ही पाण्याशी एकरूप झाला तर तुम्हाला स्वर्गात निश्चित जागा आहे, नाहीतर मी गॅरंटी आहे, मी गॅरंटी आहे. गॅरंटी शब्द मी जाणीवपूर्वक वापरलेला आहे. तर मी हे पहा, मला खूप लोकांचे फोनही आले की सर तुम्ही स्वीकारत नाही सत्कार, आणि कसं काय येणार हो माझे? हा काही जागतिक पातळी नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवर असतं तर गोष्ट वेगळी. दोन कारण आहेत. एक, या अनिल पाटलांची आणि या सगळ्या मंडळाची, खरं तर हे मंडळ फार भारी आहे. मंत्री आला असतो तर भागवत, त्या भागवतातच सगळं भारत आहे. दुसरं, नरेश, बघा नरेश सर काय इंद्रच आहे. राजेंद्र म्हणतो तेव्हा त्यांनी बहुधा 70 गाठलेली असते. 70त कुठे नंतरही मैत्री असते. कारण
नमस्कार, मी उद्योजक आणि चित्रपट निर्माता मनोज कदम, छत्रपती संभाजीनगर. खरं तर आज महाराष्ट्र विकास केंद्रानं जो जलमित्र पुरस्कार वितरण सोहळा संभाजीनगरमध्ये आयोजित केला, याचा एक विशेष आनंद आहे. कारण मराठवाड्याकडं खरंच पाण्याचं दुर्भिक्ष आहे आणि पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम असताना अशा जलतज्ञांचं लक्ष महाराष्ट्रातील जलतज्ञांचं लक्ष किंवा ज्यांचं जगभरात काम आहे अशा लोकांचं लक्ष इकडं लागणं हे खूप महत्त्वाचं होतं. आणि यासाठी ज्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं की या भागातल्या व्यक्तीला आम्ही पुरस्कार देतोय, तर आम्ही त्यांना सर्वांनी, इथले काही अधिकारी आहेत, माझे कलिग आहेत, सहकारी आहेत, उद्योजक आहेत, यांनी सर्वांनी आग्रहानं त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना सर्वतोपरी सपोर्ट करायचं आम्ही आश्वासन दिलं. आणि इथं खरंच आज एवढा मोठा कार्यक्रम झाला की ज्याच्यामध्ये समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो यासाठी जे लोक काम करतायत, खरं ती लोक इथं उपस्थित होती. आणि जे इन्फ्लुएन्सर आहेत, समाजामध्ये पाण्याच्या बाबतीत जागृती निर्माण करू शकतील अशा लोकांना इथं आम्ही निमंत्रित केलं होतं. त्या सर्वांनी वेळात वेळ काढून इथं वेळ दिला आम्हाला. उद्योजक बालाजी शिंदे साहेब असतील, अमृत मराठे, आमचे डायरेक्टर अनिल साळवे, त्याचबरोबर डॉक्टर नरेश गीते, असे सगळे दिग्गज लोक इथं होते. आणि श्री अनिल पाटील सरांनी जे जलतज्ञ म्हणून ज्यांना ओळखलं जातं, त्यांनी या भागासाठी एक मोठं कार्य चालू केलेलं आहे आणि या चळवळीत आम्ही सर्वांनी सहभाग घ्यायचं ठरवलं आहे. आणि यानंच खरं तर एक मोठं देशासाठीचं काम, जे आपल्या अर्थव्यवस्थेला खरोखर खूप मोठा सपोर्ट करणार आहे फ्युचरमध्ये जाऊन, असं काम आम्ही इथं करण्याचा मानस केलेला आहे. आणि या पुरस्कारानं, मोरवंचीकर सरांच्या पुरस्कारानं आपल्या भागाची एक मान उंचावलेली आहे, यात अजिबात शंका नाही.
सर, आज जलमित्र पुरस्काराचे वितरण झाले, तर काय सांगाल त्याबद्दल?
महाराष्ट्र विकास केंद्राच्या वतीनं सन 2013 सालापासून जलक्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थेला आम्ही दरवर्षी पुरस्कार देतो. यावर्षी आम्ही जलक्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेले भारतीय जलसंस्कृतीचे अभ्यासक, इतिहास आणि पुरातत्व संशोधक आणि भारतीय जलसंस्कृती मंडळाचे संस्थापक माननीय प्राध्यापक रामचंद्र मोरवंचीकर यांना 11वा पुरस्कार दिलेला आहे. या पुरस्कारासाठी त्यांची निवड करताना आमच्या निवड समितीनं ही गोष्ट लक्षात घेतली की पाणी केवळ तंत्र आणि कायदा याच्या पलीकडं पाणी प्रश्नाकडं बघण्याची आणि तो सोडवण्याची गरज आहे. आणि त्याच्या पलीकडं बघणं म्हणजे काय, तर पाण्याची संस्कृती समजून घेणं आणि ती संस्कृती आपल्या देशाला समजून सांगण्याचं मोठं काम पुस्तक रूपानं मोरवंचीकर सरांनी केलेलं आहे आणि म्हणून आम्ही त्यांना पुरस्कार दिलेला आहे. आजच्या पुरस्कार वितरण सोहळ्याला जलक्षेत्रात काम करणारे चळवळीतले अनेक कार्यकर्ते सोलापूर, पुणे, सातारा, संभाजीनगर आणि अन्य काही भागातून, नवी मुंबईमधून आमच्याबरोबर काम करणारे आमचे सगळे सहकारी आले होते. त्याचबरोबर संभाजीनगरमधील औद्योगिक, सामाजिक आणि <clears throat> व्यावसायिक क्षेत्रातील प्रतिनिधी, निवृत्त अधिकारी हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. पाहुणे म्हणून राज्याचे निवृत्त जलसंपदा सचिव आणि ज्यांनी गोदावरी खोऱ्यामध्ये खूप मोठं काम केलं त्यांच्या सेवाकालामध्ये, असे आदरणीय डॉक्टर दिमा मोरे, त्याचबरोबर पैठणच्या संस्थांचे संस्थानाधिपती परमश्रद्धेय रावसाहेब महाराज गोसावी, निवृत्त सनदी अधिकारी माननीय डॉक्टर नरेश गीते आणि नाशिकच्या गोदामाई सेवा ट्रस्टचे अध्यक्ष, ज्यांनी गोदावरीतील काँक्रिटीकरण काढायला भाग पाडलं आणि नदीचा श्वास मोकळा केला, असे आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते देवांग जानी हे पाहुणे म्हणून उपस्थित होते. अनेक लोकांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली. त्याच्यामध्ये बारव स्थापत्य नावाचा आणि गोदावरीचा सांस्कृतिक अभ्यास ज्यांनी केला ते अरुणचंद्र पाठक या ठिकाणी उपस्थित होते.
चालेल, धन्यवाद.